नमस्कार मंडळी, मी संगीता. तर मी आज चालली शेताकडे. तर बघा, आमचं जायचं रस्ता कसा झालेला आहे. पाण्याने पुरं विध्वस्त होऊन गेलेला आहे. पावसाळ्यामध्ये जायची इतकी टंचाई असते की खूपच. तर तितक्या दूर जाणं आणि अशा रस्त्यामध्ये खूप कठीण काम आहे. तर जाता जाता मला एका बाईने आवाज दिली की थांब जरा, मी पण येते बा. करणाऱ्या म्हणजे कचरा काढणाऱ्या बाया त्या म्हटल्या की आम्ही सकाळूनच जातो. तर ठीक आहे बा म्हटलं. आणि मला जायला थोडा उशीर झाला, कारण की दुसऱ्या गावावरून यायला मला थोडंसं वेळच होती. त्याच्यामुळे मला तुम्ही तुम्ही चालले जा, मी नंतर येते. तर ते सकाळचे 8 वाजता गेले आणि सुट्टी ते 2 वाजता करतात.
बाया गेल्या आहेत का जी?
तर मी आपलं हळूहळू इथे जात आहे एका बाईसोबत, कारण की तितक्या जंगलात जाणं थोडंसं हेच आहे.
कान असा रस्ता. पटापट जाऊ म्हटलं तर जमतच नाही अशा ह्याच्यानं. घसरते पाय. हा दाट धान आहे, त्याच्यामुळे पट्टा मारला असेल यानं, आहे ना? ते बाई साय कशी तयार झाली.
काय बसली आता, उभा नाही होत लवकर हे.
हो, वेळच लागते उभा व्हायला. पण हा कसा बोरुवानी टाकला आहे ना दाट.
एवढा दाट टाकते का? अब निंदा नाही दिसत असे यानं.
हो, उरकतच नाही निंदा.
दिसतच नाही निंदा. एक दिसत नाही.
या झाला कसं मस्त आहे.
हो, हे तर बढिया आहे.
काल तिथं तू समोर गेली आणि त्या आत्याला ती तसं मोठा जात होता का ना साप? मग का?
फायनली आता मी आपल्या शेतामध्ये आलेली आहे. तर मी निंदा म्हणजे कचरा, कचऱ्याला आम्ही निंदा म्हणतो. तर मी निंदा काढत नाही आहे. मीच अगोदर मी हे धुरे साफ करून घेत आहे, कारण की धुरे साफ केल्यानं जे निंदा करणाऱ्या बाया त्यांना निंदा काढण्यास खूप म्हणजे सोपी होते, कारण की मेरं मेरेला ना खूप कचरा असते, त्याच्यामुळे नाही का ते साफ करून टाकावं लागते. तर मी हे पुरे धुरे नाही का साफ करणार आहे आणि मी साफ केल्यानंतर दाखवत आहे. मी काम करताना दाखवत नाही, कारण की मीच एकटीच मला व्हिडिओ शूट करावे लागते आणि अधामधात पाऊस पण येत जाते त्याच्यामुळे. आणि यांचे सगळे जेवण आटोपलेले आहे, कारण की हे 11 वाजताच जेवण करतात. तर मला आज थोडं वेळच झालं. आज जेवण करून हे आपल्या कामाला लागलेलं आहे. पावसाच्या घाईमुळे हे लवकर जेवण करून घेतात. तर पावसाने सुरुवात केली होती, पुन्हा पाऊस येत जात होतं, जात जात होतं. तर बघा किती मस्त आमचा आवत्या म्हणजे धान आहे. तर बघा इथे आम्ही अजून खत मारायचेच आहो, कारण की निंदा झाल्यानंतर आम्हाला खत मारायचं आहे. तर हा धुरा साफ केलेला आहे, पण अर्धा व्हायचा आहे. तर आता मी हा धुरा साफ करून घेणार आहे.
म्हणजे बांधी खूप साफ केल्यानंतर आणि निंदल्यानंतर खूप छान दिसणार. तर माहीत आहे की इथं औषधी मारण्याची काही आवश्यकता नाही. औषधी मारल्यानं माहिती आहे का का होते, जे आपले ते पान राहते ना त्यांना असे भेगा पडतात आणि ते रोग लागतात. आणि हा धान बघा, हा धान थोडासा हिरवा दिसत आहे. तर इथे नाही का खत मारलेलं आहे. हे शेत दुसऱ्याचं आहे. यांनी खत मारलं, यांचं निंदा वगैरे सगळं झालेलं आणि यांनी खत मारलं तर बघा छान हिरवं हिरवं झालं. आणि हा आमचा हे पिवळा आहे धान थोडा, कारण की आमचा निंदा व्हायचा, निंदा झालं ना तर आम्ही पण खत मारून टाकू. माहीत आहे का, औषधी मारल्यानंतर पण बाया फिरवावं लागते. तर इथं पावसाने हजेरी दिलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मुसळधार पाऊस येऊन गेला आहे. तर हे आमचं धान बारीक आहे. बारीक असल्यामुळे याचं जो पान आहे तो बारीक आहे आणि जो ठोकर धानाचं असते ना तर त्याचा पान आहे ना असं ठोकर असते, म्हणजे असं जाडसर असते. तर हे फरक आहे. हे बारीक धान आहे त्याच्यामुळे याचं पान हा बारीक आहे आणि ठोकरचं थोडंसं ठोकर असते. तर बघा इथे किती काळा काळा आभाळ झालेला आहे. बाबा असं भीती वाटते जंगलामध्ये इतका काळा काळा आभाळ असल्यामुळे.
हं.
तरी जायला हे नाव घेत नाही.
घरी रवानी नाही
तर आमची सुट्टी 2 वाजता होते.
शेतातच नाही चालली तर का करू मग?
हा तळ्याची थोपो का इथपर्यंत आली आहे?
का तर हा
हा तळा तेवढा भरला नाही तर बांध्यावर आला.
का ह्या का भरून घाण सोडला तरी.
मग हा आगरच हो ना?
हो तुमचं नाही, तुमचा उचा आहे ना.
आमच्या आगरात नसेल येत नाही? उंच आहे तुमचा, खाल आहे वाटते म्हणून.
तुमचा खाला पण भरून भरलं ना ते आता असं आज सासऱ्या.
हो हो का? आणि मग याई बांध्यात येते का पाणी मग यावाल्या?
म्हणे का तर येतूर येते ना तो. आता तिकडे सलग चालू आहेत ना.
हो. हां.
आता सलग चालू आहेत तिकडे, पाणी जात आहे
कोणाक पाणी जात आहे का तिकडे?
तळ्याच्या खालचं. आता खांडी फोडला नाही तर हे बांध्या भरल्या असत्या.
हा, म्हणून वे. हो.
राहत होत्या का हे बांध्या भरत होत्या.
ते का सविता येत आहे, सवी येत आहे, भाजीलेच येत आहे काका ते.
बांध्या ह्या धुऱ्याला हे करतात
इथं आवत्याच टाकणं परवडते नाही, अशी थोप राहते तर दरवेळा आवत्याच टाकता वाटते नागरात.
हो हो.
रोवना जमतच नाही. तरी आवत्याचा धान चांगला आहे ना हो तुमचा?
कोणता?
हा,
हो आवत्यास.
रोवण्यासारखाच दिसत आहे.
हो पतला पतला नाही
पतला पतला छान.
तरी लगेच मी हे झाला ह्या पाणी आहे.
खाते नाही टाकला, काही नाही टाकला तरी पण कसा हिरवा हिरवा दिसत आहे छान.
हो ह्या धान हिरवा राहते.
ठोकर धान आहे का हा?
हो ठोकर होय एवढा या ठोकर.
हम्म.
कंट्रोलमध्ये जो तांदूळ मिळतो ना तो हा धानाचा प्रकार आहे. तर इथे आमचं सुट्टी झाल्यानंतर आम्ही इथे पातूरची भाजी तोडायला आलेलो आहोत. तर बघा इकडे मस्त खूप छान पातूरची भाजी आहे.
चालू चालू काही करतो मग काही नाही का
त्या धुळ्याला नाही आहे का आता?
पण ह्या धुरेल नाही ह्या धुऱ्याला नसते ती.
जांभळीच्या दंडात नसेल जात थोप नाही व उंच पार आहे तिकडे.
नाही नाही, तिथे नाही जात. सलंग चालू आहे.
जवळच्या शेतामध्ये तलाव लागून असल्यामुळे तलावातलं पूर्ण पाणी शेतामध्ये घुसलेलं आहे.
चालू आहे. 15 दिवस पाणी आलं. सलंग चालू आहे ते.
पूर्ण अशी थोपच तयार झालेली आहे. तर मी जाता जाता आता मला पातूरची भाजी दिसली, तर मी इथे पातूरची भाजी तोडून घेत आहे. आणि काटवल मी धुरे साफ करत होती तेव्हा मला काटवल साफ मिळालेले आहे. तर काटवल आणि पातूरची भाजी मी तोडून घेत आहे. माझी बस यायचीच आहे, म्हणजे बसचा टाईम 5 वाजताचा आहे. तोपर्यंत म्हटलं चला पातूरची भाजी तोडून घेऊया, तर एका भाजीचं तरी होऊन जाणार. ही पातूरची भाजी आहे आणि काही पातूरची भाजी काढून उपटून फेकलेली आहे, कारण की तुरीला कचरा होणार बा म्हणून. तर इथं जाता जाता मला एक माझी पुतणी मिळाली, तर तिच्याजवळ बसली.
मन फाडे आता.
तर बघा हिचे फाडे.
1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10, 11, 13, 14, 15, 16, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 40, 41, 42, 43, 44, 55, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 89, 90.
59.
59, 60, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 89, 90, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 89, 90, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 89, 50, 51, 52, 53, 54.
झाले का म्हणून?
हो.
झाला पूर्ण म्हणून? 100पर्यंत म्हटलीस? ठीक आहे.
तर आता माझ्या बसची वेळ झाली आहे, तर मी ते बस स्टॉपकडे आलेली आहे. तर या बाजूने माझी बस येणार आहे. तर इथे मी वाट बघत आहे आणि हा गावचा रस्ता आहे, थोडं गावावरून चालत यावं लागते. तर आता थोड्या वेळाने माझी 5:30 वाजता बस येणार आणि मी घरी जाणार. तर इथे मी वाट बघत आहे आणि इकडे समोर माणसं बसल्यामुळे मी इकडेच उभी आहे. तर फायनली मी आता घरी आली आहे. स्वच्छ भाजी आणि काटवं स्वच्छ धुवून घेतली आणि बाजूच्या शेंगा हे कशाच्या आहे तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.